आज या ठिकाणी फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व गाळेधारकांनी आज या ठिकाणी पहिली आंघोळ, दुर्दैवानं पहिली आंघोळ आज रस्त्यावर त्यांना करावी लागलेली आहे. सर्व गाळेधारक या ठिकाणी आंघोळ करून निषेध व्यक्त करतायत. वर्षाचा महत्वाचा सण असून सुद्धा आज त्यांच्यावर शिमगा करायची वेळ आलेली आहे. बाजार समितीचं मॅनेजमेंट नेतृत्व गेले 8 दिवस या ठिकाणी कोणतीही ठोस भूमिका घेत नाही. आम्हाला राजकारण करत आहेत म्हणणारे हा प्रश्न बाजूला ठेवून काल त्यांचा मेळावा घेतायत आणि त्यांना त्यांच्या निवडणुकीची काळजी पडली, पण बाजार समितीच्या गाळ्याधारकांची काळजी त्यांना नाही. फलटण तालुक्यातल्या जनतेने गिडं बघावं, कसली लोक गेले 30 वर्ष तुम्ही निवडून दिलेले, कोणत्या लोकांच्या हातात मार्केट कमिटीची सत्ता तुम्ही दिलेली, ज्यांना संवेदना नाही, ज्यांना मानवता नाही, ज्यांच्या गोरगरीब गाळेधारकांच्या गल्ल्यावर ह्यांचं नेहमी लक्ष असतं, अशी माणसं मार्केट कमिटीत बसलेली आहेत. महाराष्ट्रातल्या सर्व मार्केट कमिटीचे भाडे काढा आणि फलटणचं भाडेवाढ बघा. बायलॉज, कायदा, नियम सगळं धाब्यावर बसवून ही भाडेवाढ केलेली आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही ऐन दिवाळीत शिमगा आंदोलन आम्हाला करावं लागतंय. हे अत्यंत दुर्दैव आहे. फलटण तालुक्याच्या इतिहासात अत्यंत ही दुर्दैवी घटना आहे आणि म्हणून जोपर्यंत आमची भाडेवाढ रद्द होत नाही तोपर्यंत हा लढा कायमस्वरूपी आम्ही एकजुटीने सर्व गाळेधारक म्हणून लढणार आहोत. अजून तरी त्यांना शहाणपणी यावं आणि नाही आलं तरी सुद्धा आम्ही मागे हटणार नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सर्व पातळीवर लढा देणार आहोत.